Nashik मधील इंदिरानगर या परिसरामध्ये कोटक बँकेच्या जवळ, ट्रेंड शोरूमच्या अगदी जवळ 3 BHK 1610 square फीटचा वन फ्लोअर वन Flat विकणे आहे. पूर्ण Flat वास्तू बेस आहे. मुख्य दरवाजा पश्चिममुखी देण्यात आलेला स्पेशियस लिव्हिंग एरिया, वरील बाजूला POP false ceiling, मध्ये लिफ्ट आहे, अलॉटेड पार्किंग आहे, सोलर आहे, CCTV camera, अशा बऱ्याच ॲम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये मिळतात. यानंतर देण्यात आलेला हा पहिला बेडरूम. बेडरूमची देखील स्टँडर्ड साईज आहे. मास्टर बेडला अटॅच वॉशरूम, अटॅच टफन ग्लास सोबत बाल्कनी. या Property पासून school, college, supermarket, medical, petrol pump, ATM, bank, हायवेची देखील उत्तम कनेक्टिव्हिटी या Flat ला मिळते. वन फ्लोअर वन Flat आहे. या 3 BHK Flat मधील देण्यात आलेला हा तिसरा बेडरूम. या बेडरूमला देखील अटॅच वॉशरूम आतील बाजूला मिळते. यानंतर देण्यात आलेला कॉमन वॉशरूम आणि आग्नेय कोपऱ्यामध्ये किचन मिळतो. किचनमध्ये डायनिंग बसेल एवढी प्रशस्त. किचनला देखील रोड फ्रंट बाल्कनी मिळते. किंमत आहे 1610 स्क्वेअर फीटच्या Flat ची 4300 रुपये प्रति स्क्वेअर फीट याप्रमाणे.